चला मित्रांनो, बघून घ्या, शास्त्रज्ञानाचा अभ्यास खरा असतो नेहमी. तुम्ही बघत जावा. पहिले शास्त्रज्ञानाचा अभ्यास होता ना, ती खरा आहे. ज्यावेळेस चिंचला चं चिंचा जादा त्यावेळेस पाऊस जादा असतो. तर बाई आपल्या पाठीमागे चिंच झाड आहे, ह्याला तुम्ही बघून घ्या चिंचा किती द्या. आणि पाऊस सुद्धा का औंधा जादा पडला ह्या वर्षी. तुम्हाला चिंचा समजे दाखवतो मी. हे बघा, ही चिंच किती कसं आहेत बघा, पाल्यापेक्षा चिंचा जास्त आहेत बघा. आणि ही पूर्ण झाड लवकरलं चिंचानं. आणि झाड बघा किती छो लहानच झाड आहे आणखीन तरी बी बघा किती चिंच आहे त्या. आणि ही मोठं झाड आपल्या इथं चिंचचं, ह्याला सुद्धा चिंचा बक्कळ आहेत बा भरपूर. बाकी एवढं मोठं झाड आहे आपल्या इथलं चिंचचं.